संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी ही आयडिया तुम्ही वापरू शकता. आता माझ्याकडे घरी 2 ब्लाऊज पीस होते, ते ब्लाऊज पीस घेतले. तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असतील तर तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा मीटरमध्ये कपडासुद्धा आणू शकता. आता इथं ब्लाऊज पीस घेतला आहे, अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. अस्तरसाठी सुद्धा मी ब्लाऊज पीसचाच वापर केलेला आहे आणि कोणताही कॅनव्हास, फोम किंवा झीपचा सुद्धा इथं वापर होत नाही, फक्त दोरी लागणार आहे. ब्लाऊज पीस आणि दोरीचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीची potali bag बनवा आणि बनवून संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. आता याचा पूर्ण डिटेल्स व्हिडिओ या व्हिडिओखाली त्रिकोणीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. आणि तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असतील तर तुम्ही एका ब्लाऊज पीसपासून भरपूर साऱ्या अशा potali bag बनवू शकता. वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज घ्या आणि वेगवेगळ्या potali bag नक्की तयार करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.